भावना. भावनांचे असतात निरनिराळे प्रकार. प्रत्येक भावना घेते वेगळाच आकार. काही भावना होतात साकार, काही भावनांना मिळतो नकार. काही भावना बोलायच्या नसतात, त्या समजून घ्यायच्या असतात. कारण अशा भावनांसाठी शब्दच उपलब्ध नसतात. प्रत्येकाची भावना वेगळी असते, कारण भावनांना मर्यादा नसते. भावनांना कधी दुखवायचे नसते, कारण कशीही असली तरी ती एक भावना असते, ती एक भावना असते.